पावसाळी हंगामासाठी टॉप 5 मी तुम्हाला कांद्याचे बियाणं इथं सजेस्ट करतोय. मित्रांनो, योग्य वाणाची आपल्याला जर लागवड केली तर निश्चितच आपल्याला त्या वाणापासून पावसाळ्यामध्ये सुद्धा 10-15 टनापर्यंत तुम्ही उत्पादन हे घेऊ शकता. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं जबरदस्त वाण आहे तर ते आहे फुले समर्थ. मित्रांनो, तुम्ही पावसाळी हंगामामध्ये गडद लाल रंगाच्या वाणाची निवड करणं गरजेचं आहे, तर तुम्ही फुले समर्थ या वाणाची सुद्धा निवड करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, जे आपलं एलोरा सीड्स कंपनीचं चायना किंग या नावासुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारचं पावसाळी हंगामासाठी जे कांद्याचं वाण आहे तर ते पाहायला मिळतंय. पुढच्या बियाण्याचा जर विचार केला तर कलश सीड्स कंपनीचं किंग रिसर्च ओनियन या नावाचं आपल्याला वाण आलेलं पाहायला मिळतंय. हे सुद्धा उत्कृष्ट आहे मित्रांनो. पुढच्या जर बियाण्याचा विचार केला तर अजित सीड्स कंपनीचं अजित 555 हे सुद्धा आपल्याला पावसाळी हंगामामध्ये लाल रंगाचा कलर असलेलं वाण पाहायला मिळतंय. मित्रांनो, त्याच्यानंतर पुढच्या वाणाचा जर विचार केला तर पंचगंगा सीड्स कंपनीचं पंचगंगा सुपर या नावात सुद्धा एक पावसाळी हंगामासाठी डार्क रेड कलर असलेलं वाण आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, इतर वाणं सुद्धा चांगले आहे, जसं की नाशिक रेड या वाणाची सुद्धा तुम्ही निवडही करू शकता. मित्रांनो, कोणत्याही वाणाची निवड करा, परंतु बियाणं खरेदी केल्यानंतर त्या बियाण्याची उगवण क्षमता चेक करायला विसरू नका. 100 दाणे एखाद्या कागदावरती टाका किंवा गोणीमध्ये पोत्यामध्ये गुंडाळून ठेवला आणि त्याची उगवण क्षमता किती आहे हे चेक करणं अतिशय महत्त्वाचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून इतर शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.